आवाज तर येत पण नाही सर. जय आदिवासी, जय जोहार. पुढेच आवाज आहे, मगाशी तर आवाजच नाही. ज्यावरी ते शेवटचे बोलत नाही त्यावरी कार्यक्रम चालू करायचा नाही. जय आदिवासी. नाही काय जेवण मला वाटतं नाही दिलं वाचन. तुमची जेवायची व्यवस्था आता करेल आहे, पाण्याची हो करेल आहे, बाकी नाही व्यवस्था आहे. जय आदिवासी, जोहार, जोहार. अरे सरू डांगे अजून अर्धेच आहे, त्याला आवाज नाही देत बुवा. असं बोलतील तर तो येईल नाही. हा? शांताराम दादा वाघ त्यांची टीम या ठिकाणी येत आहेत, त्यांना रस्ता द्यायचा आहे. त्यांचं पारंपरिक वाद्य या ठिकाणी घेऊन येत आहे. त्याचप्रमाणे मोहन पालवा जे कॉमेडी मॅन आहेत त्यांची देखील टीम त्या ठिकाणी उपस्थित आहेत, ते देखील या ठिकाणी येत आहेत. त्यांना हळूहळू आपण या मुख्य स्टेजच्या कडे पाठवायचे आहे. मोहन पालवा, शांताराम दादा वाघ हे देखील त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. होडी वाद्य आहे, संबळ आहे, आडवे ढोल आहेत, त्यांना वाट द्यायची आहे. कृपया या ठिकाणी आपण कार्यक्रम चालू करणार आहे, म्हणून या ठिकाणी शांताराम दादा पुढे यायचे आहे, त्यांना थोडासा रस्ता द्यायचा आहे. या ठिकाणी मुख्य स्टेजकडे त्यांना रस्ता द्यायचा आहे येण्यासाठी. त्याचप्रमाणे कमलेश काकड हे देखील त्यांची टीम आलेली आहे.